या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. शारदीय नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. आज होती पहिली माळ, उद्या आहे दुसरी माळ. उद्या दुसरी माळ आहे आणि मंगळवार आहे. याच्याच निमित्ताने उद्या बघा काय होतं ना, प्रत्येक वेळेस आपण ठरवतो की आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये 14 दुर्गा सप्तशती पाठ करायचे आहे की किंबहुना 5 पाठ करायचे आहे, 7 पाठ करायचे आहे. मग आपण एक एक वेळ ठरवून घेतो की आता सोमवारी मला नाही जमलं, मंगळवारी पण नाही जमलं, मग मी बुधवारी 2 पाठ करेल, असं आपण ठरवतो आणि त्या पद्धतीने आपण पाठ करत असतो. दुर्गा सप्तशती पाठ आपण करत असतो. पण उद्या मंगळवार आहे, उद्या आपल्या कुळदेवीचा वार आहे. याचाच अवचित्त साधून उद्या काही सेवा आहे ज्या तुम्हाला करायच्याच आहे. त्या कुठल्या सेवा? तर बघा, सगळ्यात आधी भले तुमचं आज म्हणजे पहिल्या माळीला जर तुमचं काही कारणांनी जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही झालं तर नक्कीच तुम्ही उद्या म्हणजेच मंगळवारी दुसऱ्या माळीला नक्कीच तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करावा. बघा, उद्या देवी ब्रह्मचारिणीची आपल्याला पूजा करायची असते. त्यातल्या त्यात मंगळवार असल्यामुळे आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. भले तुम्हाला पहिल्या माळीला कुंकुमार्चनची सेवा करणं नाही शक्य झालं तर उद्या आवर्जून कुंकुमार्चनची सेवा प्रत्येकाने आई भगवतीच्या चरणी रुजू करावी. त्याच्याच बरोबर ज्यांना काहीही नाही करणं शक्य होणार आहे उद्या, उद्या कमीत कमी म्हणजे मंगळवारी बरं का आज, तर कमीत कमी तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्रमचं अगदी एक पाठ करा. 11 वेळा तुम्ही पठण करू शकता, 5 वेळा तुम्ही पठण करू शकता, जसं तुम्हाला जमेल तुमच्या वेळेनुसार. अगदी काही सेवा तुम्ही पहाटे करा, काही दुपारी करा, काही रात्री करा, पण उद्या मंगळवार असल्यामुळे सेवा मात्र चुकवू नका. सेवा काय, तर जसं तुम्हाला माहिती आहे तुमची कुठलीही कुळदेवी असेल तरी सुद्धा ह्या सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. अर्थात मासिक धर्म सुतक वेटाळ असेल तर तुम्हाला करता नाही येणार, मग अशा वेळेस नामस्मरण करावं. आता काही कारणांनी ताई ताई आम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण करता नाही येत किंवा वाचायला अडचण आहे, आम्हाला मराठी वाचता नाही येत किंवा आम्हाला वाचताच नाही येत, मग अशा वेळेस तुम्ही नवार्णव मंत्र माहिती आहे, तुमची अगदी कुठलीही कुळदेवी असली तरीही तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. बघा, उद्याचा दिवस अजिबात चुकवायचा नाही. मंगळवार दुसरी माळ उद्या 23 तारीख आहे. आता उद्या 2 विड्यांच्या पानाचा अतिशय सुंदर उपाय तुम्हाला मी सांगणार आहे, किंबहुना ती सेवाच आहे जी तुम्हाला करायची आहे. सेवा काय आहे नीट ऐका. तुमच्याकडे ना 2 विड्याची पानं पाहिजे, ज्याला आपण खाऊची पानं म्हणतो. हे विड्या आता हे माझ्याकडे एकच शिल्लक राहिलं आहे कारण आता घटस्थापना झाली. असे 2 विड्याची पानं तुम्हाला घ्यायची. बघा, एक अशी असणार आहे, याला काही ठिकाणी याला खाऊची पानं पण म्हणतात. हे विड्याचं पान तुम्हाला 2 घ्यायचं आहे. सेवा कोणीही करू शकतो. एखादीला जर मासिक धर्म असेल तर अर्थात तिचे मिस्टर म्हणजे त्या ताईचे पती, मुलगा, सासू, घरातून कोणीतरी ही सेवा करावी. तुम्हाला काय करायचं आहे बघा, दोन विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावर रीम लिहायचं, रीम, ओम अँड ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चेमधला रीम, रीम इथे फ्लॅश होत असेल रीम. आता बघा रीम कसं लिहिता, र काढता तो थोडासा अर्धा काढता, म्हणजे र आपण ह काढतो त्याला. आता जर आपण असं बोलायला गेलं तर र असतं, त्याचा पाय थोडासा तोडायचा आणि ही काढायचं, म्हणजे रीम होतं. पण काही ठिकाणी रीम होतं, म्हणजे म म हा लंगडा केला जातो संस्कृत भाषेमध्ये. ज्यांचं संस्कृत होतं त्यांना माहिती आहे की लंगडा असा म्हणजे त्या मचा पाय मोडला जातो. आपल्याला असं नाही काढायचं आहे. जसं तुम्हाला इथे फ्लॅश होत आहे रिम, रिम काढायचा, वरती टिंब द्यायचं, म्हणजे री म म टिंब. ह्या पद्धतीने तुम्हाला या बाजूने बघा, इथे नाही इथे नाही, ही उलटी बाजू आहे, दिसतंय का तुम्हाला? ह्या बाजूने रिम काढायचा आहे. तो कशाने काढायचा तर तो कुंकवाने काढा. आता ते कुंकवामध्ये तुम्ही मग एखादं काडी घ्या, त्या काडीने तुम्ही रिम काढू शकता, तुम्ही तुमच्या हाताने रिम काढू शकता. म्हणजे कुंकवामध्ये हात डीप करायचा आणि तो रिम काढायचा, नाही तर तुम्ही काडीने पण रिम काढू शकता. जसं तुम्हाला कम्फर्टेबल होईल तसं करू शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, अगदी रात्री कामानिमित्त जर तुम्ही बाहेर असाल, तुम्ही रात्री सुद्धा ही सेवा केली तरी चालेल. बघा दोन ठिकाणी मी काढलं, इकडे एक रिम काढलं, दुसरा एक असणार आहे माझ्याकडे विड्याची पानं, त्याला अशी मी दोन रिम काढणार. आता जिथे घटस्थापना केली आहे ना ताई, आमच्या घरात घटस्थापना केली जात नाही नवरात्रीच्या कालावधीमध्ये. तुम्हाला मी जे काही सेवा सांगणार आहे, उपाय सांगणार आहे, तुमच्या घरात घटस्थापना असो किंवा नसो, पण तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो असणारच आहे, तिथे तुम्हाला हे दोन विड्याची पानं ठेवायचे. पण ते कसं ठेवायचे? आता मी रिम काढला, रिम काढून मी त्या रिम काढल्यावर त्या दोन्ही पानांना हळद कुंकू लावून अक्षदा लावायचे आहे, धूपदीप ओवाळायचा आहे. दोन्ही पानं एकावर एक ठेवायची आणि घटाच्या समोर ठेवा. आता तुम्ही ते उजव्या बाजूला ठेवा, डाव्या बाजूला ठेवा, मध्ये ठेवा, जिथे तुम्हाला जागा असेल तिथे ठेवा. हे ठेवून झाल्यावर उद्या ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची आहे. प्रथमं शैलपुत्रीं च द्वितीयं ब्रह्मचारिणी. उद्या दुसरा दिवस आहे, ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची आहे. आता ब्रह्मचारिणीचा एक बीज मंत्र आहे जो तुम्हाला म्हणायचा आहे, तो काय आहे? ह्रीं श्री अंबिकायै नमः. लिहून देते, ते फ्लॅश होत असेल. ह्रीं श्री अंबिकायै नमः, ह्रीं श्री अंबिकायै नमः. ह्या मंत्राचा जप तुम्ही 108 वेळा केला तर अतिउत्तम, सोन्याहून पिवळं. नाही शक्य होत तर 51 वेळा करा, 21 वेळा करा आणि 11 वेळा करा. 11 वेळा म्हणजे फारच तो कंजूसपणा होतो सेवेचा. 21 वेळा किंवा 51 वेळा करा. ते कसं करायचं? विड्याची पानं देवासमोर ठेवायची, हात जोडायचं आणि जो मंत्र सांगितला आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे.
हे करून झाल्यावर जेव्हा आपण घटाचं विसर्जन करतो ना, तेव्हा ही विड्याची पानं त्या घटाबरोबर विसर्जित करायची. ब्रह्मचारिणी देवीची पूजा केल्यावर आपल्यामध्ये पण जो काही आपला संतुलन आहे, मानसिक जो काही आपला संतुलन आहे तो कमी होतो आणि ब्रह्मचारिणी देवीची पूजा केल्यावर आयुष्यात कधीही कुठले अडचण, संकट, दुःख येत नाही. प्रत्येक गोष्टीवर मात करण्याची क्षमता आपल्याला प्राप्त होते. आई भगवतीची सेवा करण्याचं खूप मोठं फळ आपल्याला मिळत असतं. मी नेहमी म्हणत असते, या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आईचं देवीतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं आहे आणि ते आपण किती प्रमाणात आपल्याकडे घ्यावं असं झालं आहे. मग ते प्रत्येक जण सेवा करून, मग सेवा कुठली पण असेल, जसं आपल्याला जमतं त्या पद्धतीने सेवा करताय. मला माहिती आहे माझ्या सगळ्या महिला भगिनी थोडेसे हाल होतं आपल्याला सेवा करत असताना, कारण माझ्यावरनं सांगते, घरातली कामं असता, मुलं असता, एवढं ते सगळं करून होतं, पण आई करून घेते. कोणाकडनं किती करून घ्यायचं हे सगळं परमेश्वराच्या हातात असतं. पण तरी पण आपण सेवा करतो. आणि खरं सांगा, जेव्हा सेवा करतो तेव्हा ती सेवा करून किती पण ताण आहे, सेवेच्या आधी चिडचिड होते, काहीतरी बरंच काही गोष्टी होतात, पण जेव्हा सेवा करून आलो किती भारी वाटतं आपल्याला. अरे आज माझा एक पाठ झाला, आज मी कुंकुमार्चन केलं, एवढं सगळं असताना पण माझ्याकडनं सेवा झाली, तो आनंद मोठा आहे. आणि खरं सांगू का, आई भगवतीची सेवा करून हे आनंद मिळतं आणि हे आनंद लाख मोलाचा आहे. म्हणून ह्या आनंदामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं, सगळ्यांनी जास्तीत जास्त सेवा करावी. कधी बोलता बोलता हे 10 दिवस निघून जातील ना समजणार पण नाही. म्हणून थोडंसं लवकर उठून थोडेसे बाकीचे कामं पटकन पटकन आवरून ह्या 9 दिवसामध्ये जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.